उडवलेलं आहे. पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागली अशी अफवा पसरली होती आणि या अफवेमुळं एकूणच मोठा गदारोळ या संपूर्ण एक्सप्रेसमध्ये झाला. अनेक प्रवासी एक्सप्रेसमध्ये होते, लहान मुलं, महिला, वृद्ध माणसं असे अनेक जण या एक्सप्रेसमध्ये उपस्थित होते आणि त्यानंतर आग लागल्याची माहिती मिळताच अफवा ही पसरल्यानंतर सर्व प्रवाशांनी अगदी घाईघाईने निर्णय घेतला आणि त्यानंतर त्यांनी एक्सप्रेसमधून बाहेर उड्या मारल्या आणि उड्या मारलेल्या बंगळुरू एक्स मारलेल्यांना बंगळुरू एक्सप्रेसनं उडवलेले. काही वेळापूर्वीच आपण जळगावच्या खासदार स्मिता वाघ यांच्याशी बोललेलो आहे. या संदर्भात त्या लवकरात लवकर तिथे पोहोचतायत आणि लवकरात लवकर लवकरात लवकर शक्य तितक्या लवकर इथं मदत पोहोचवण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. दरम्यान हीच दृश्य आपण पाहतोय, परधाडे रेल्वे स्थानकाजवळ ही दुर्घटना घडलेली आहे. आपण ही त्या परधाडे रेल्वे स्थानकाजवळची दृश्य पाहतोय. अनेक प्रवासी हे रेल्वेच्या बाहेर बसलेले आहेत आपण पाहतोय.